आज बघा सकाळी सकाळी सात वाजता मी इथे दळण करते आहे आणि माझ्याकडे माहिती आहे का ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे, सर्व काही आहे. पण मला आज खरं तर गरज होती गव्हाची, कारण गव्हाचं पीठ पूर्णतः संपलेलं आणि आज म्हणजे भरपूर काही प्लॅनिंग होतं पण गहूच नाही. मग सकाळी सकाळी करणार काय, थोडी क्लिनिंग वगैरे केली आणि बसली दळण करत. म्हटलं चला हे जेव्हा गहू आणून देतील तेव्हा गव्हाचं दळण करू, पण त्याला होता वेळ. म्हटलं तोपर्यंत आपण बाजरीचं नाचणीचं दळण वगैरे करून ठेवू, म्हणजे सोबत सोबत देता येईल. आणि झालं काय माहीत आहे बघ, माझं बाजरीचं पूर्ण दळण, पूर्ण बाजरी निवडून झाली का आणि इतकी क्लीन दिसत होती. म्हटलं अरे काहीच नाही, बरं झालं. तेवढ्यापुरता असा हात वगैरे फिरवला आणि पटपट जे आहे निवडून झाली. आणि हे जेव्हा मी शेवटची निवडायला घेतली तेव्हा मला हा एक खडा दिसला, त्यानंतर दोन तीन चार आणि असे इतके प्रचंड खडे या बाजरीमध्ये होते. म्हटलं बाई गं, चुकून जर का मी ही बाजरी अशी दळायला दिली असती ना तर प्रत्येक घासाला कच्चर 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 नुसतं खडेच खडे लागले असते. म्हणजे माझी तीन किलो बाजरी आणि ती एक किलो नाचणी पूर्णतः वेस्ट गेली असती. पण thank God लास्टचं जे प्लेटमध्ये घेतलेली बाजरी होती ती लक्ष देऊन मी निवडली आणि त्यामुळे मला कळलं की सर्व बाजरीमध्ये खडे आहेत. मग मी पूर्ण बाजरी पूर्ण पुन्हा जी आहे निवडायला घेतली आणि यात माझा अर्धा अर्धा नाही सॉरी अडीच तास गेलेत. हो, अडीच तास एकाच ठिकाणी बसून मी पूर्ण बाजरी नाचणी वगैरे सर्व निवडून घेतली. बघा ना कसं असतं, म्हणजे दिसतं तसं नसतं, हे आपण ऐकत आलेलं आहोत आणि बऱ्याचदा ते अनुभवायलाही येतं. बाजरी इतकी जास्त क्लीन दिसत होती, मी इतकी हॅपीली म्हटलं चला हात फिरवला की झालं आपलं दळण. पण बापरे भरपूर खडे निघाले. आणि माणसांचंही तसंच असतं बघा, जे माणसं फार वरनं गोड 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 वाटतात आणि आपण लगेच म्हणजे त्यांच्यावर विश्वास ठेवतो, पण नंतर जसं जसं आपण त्या व्यक्तींच्या जवळ जवळ जातो किंवा त्यांना ओळखायला लागतं लागतो तेव्हा कळतं नाही <laughs> दिसतं तसं नसतं. म्हणजे बऱ्याच गोष्टीतून आपल्याला बघा असे अनुभव येत असतात. चला,
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत भरपूर आनंदात असाल. आज संडे आहे आणि आजचं माझं इतकं जबरदस्त प्लॅनिंग होतं, त्यानुसार माझी पूर्ण तयारी ही कालच मी बऱ्यापैकी कंप्लीट केलेली होती. आणि तरीसुद्धा जे मी प्लॅन केलं ना त्यातलं म्हणजे म्हणजे काय बोलू आता मी, सर्व विस्कटलेलं आहे, सर्व विस्कटलेलं आहे. कसं ते सांगतेच बघा. आज संडे आहे आणि
आणि इथे मी मस्त अशी मिक्स कडधान्याची जी आहे भाजी बनवलेली आहे आणि पोळ्या वगैरे काही काहीही माझं बनलेलं नाही. फक्त जे काही भांडी वगैरे आहेत, ब्रेकफास्ट वगैरे करून झालेलं आहे, सर्व आवरून झालं. आणि आत्ता खरं तर पोळ्या बनवायच्या होत्या, पण माझ्याकडे
पोळ्या बनवण्यासाठी सुद्धा काहीच पीठ नाही आहे. आणि आजच्या दिवसाची प्लॅनिंग मी गणपती बाप्पा यायच्या आधीपासून खरं तर करते आहे, कारण म्हणजे पिरियड्स. सो मी डिसाईड केलं की पिरियड्स येणार आहेत, सो लव जितक्या लवकर होईल तितक्या लवकर जे आहे गणपती बाप्पांना आणि मुलांना वगैरे जेवण घालून देऊयात, म्हणजे नंतर आले तरी जे बाकीच्या गोष्टी आहेत किंवा गणपती बाप्पांचं विसर्जन वगैरे आहे तेही माझ्याशिवाय होऊ शकतं, कारण आता बऱ्यापैकी आरोही सांभाळून घेते. सो इतकं छान प्लॅनिंग, इतक्या दिवसांपासूनचं प्लॅनिंग आणि सर्व विस्कटलं. कारण सांगते, आज माझ्या घरी म्हणजे गहू पण नाही, गव्हाचं पीठही नाही, काहीच नाही. आणि मी असं ठरवलेलं की संडेला गणपती बाप्पा आणि मुलांना जेवू घालते, सकाळी छान गणपती बाप्पांना जेवू घालेल, सायंकाळी मुलांना जेवू घालेल, म्हणजे माझी जास्त धावपळ होणार नाही, दगदग होणार नाही, थोडा मला आराम करायलाही वेळ मिळेल आणि बऱ्याचशा गोष्टी. पण आता पीठच नाही म्हटल्यावर ते सर्व विस्कटलेलं आहे. आणि आता मी इथे बसून सर्व आवरून जे आहे गहू कधी आणून देतील त्याची वाट बघते आहे. बघा, ही चुकी माझ्याच्याने जर झाली असती की घरात गहू असून निवडले नसते आणि पीठ नसतं तर किती ओरडा मिळाला असता. पण चला, तो अशी काहीशी जी आहे आज ट्रॅजेडी माझ्यासोबत झालेली आहे. पूर्ण प्लॅन विस्कटला आणि आत्ता काय करू खरं तर मला सुचत नाही आहे, कारण पोळ्या करायला पीठ नाही आहे, गॅसचा ओटा आवरून झालेला आहे, घर आवरून झालेलं आहे, गणपती बाप्पांसाठी हराळ हार वगैरे ते सर्व करून झालेलं आहे. आणि नेमकं आता ना म्हणजे प्लॅन बी काही नव्हता, फक्त प्लॅन ए होता जो पूर्णपणे फ्लॉप झालेला आहे. आता केव्हा दळण येईल, म्हणजे गहू येतील, केव्हा मी निवडेल ते, केव्हा चक्कीत जातील, दळून येतील आणि त्यानंतर मी आमचा स्वयंपाक करेल. आणि <laughs> म्हणजे भरपूर गोंधळलेली आहे मी खरंच, आता भरपूर गोंधळलेली आहे. पण चला, काहीतरी आता पाच ते दहा मिनिटात येतील गहू घेऊन आणि त्यानंतर पटपट जे आहे कामाला सुरुवात करेल. आता सकाळी तर काही मी देवांना जेवू घालू घालूच शकणार नाही. सो जे आहे मी सायंकाळीच मुलांना आणि मुलांना आणि देवांना दोघांनाही जेवू घालेल. आणि चला मग अशा प्रकारे आजचं जे आहे विस्कटलेल्या रुटीनसोबत जे आहे विस्कटलेल्या प्लॅनसोबत व्हिडिओला सुरुवात करते. स्टे ट्यून आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आमच्याकडे कसं देवांना जेवू वगैरे घालतात वगैरे ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करून झाल्यानंतर जे आहे मी बरीचशी क्लिनिंग केली, होती नव्हती सर्व कामं आवरली. तोपर्यंत आरोहीचे पप्पा गहू घेऊन आले, ते निवडलेत, ते दळायला गेलेत आणि चक्कीत त्यांना पूर्ण एक तास लागला. त्यानंतर आल्यानंतर पोळ्या केल्यात, मस्त सर्वांनी जेवण केलं. आणि त्यानंतर म्हणजे स्वयंपाकाला लागून काही फायदा नव्हता, कारण सायंकाळचं जेवण होतं, आणि म्हटलं म्हणजे इतक्या लवकर लागलं तर ते शिळं होईल सायंकाळपर्यंत, म्हणून म्हटलं चल जरासा आराम करूयात. म्हणजे खूप सुस्ती आली होती खरं तर, मला झोप लागली असती, पण म्हणजे मी टाळलं ते, कारण एकदा का मी झोपली का मग मला दोन तीन तास उ उठावंसंच वाटत नाही. आणि दोन तीन तास झोपल्यानंतर मला इतकं म्हणजे आळसावते मी, खूप आळस येतो, काहीच करावंसं वाटत नाही. त्यामुळे बहुतेकदा मी झोपणं टाळतेच. आणि आता तर मला भरपूर कामं करायची होती, सो म्हटलं जरा वेळ लेटते, म्हणजे कसं बॉडी आणि माइंड दोन्हीही फ्रेश होतील. थोड्या वेळ लेटले, त्यानंतर जे आहे कुकर लावलं. सर्वात आधी तर मी भात लावला आणि सोबत जे आहे काय तर आलू लावलेत. वरण भात करायचा तसा आधी माझ्या डोक्यात होतं, पण मग विचार केला डाळ भात वगैरे बनवण्यापेक्षा म्हटलं आपण मसाले भात वगैरे बनवूयात, मुलांना आवड आवडेल, मुलं आवडून खातील, म्हणून जे आहे म्हटलं चला मसाले भातच बनवूयात. आणि जे डाळ वगैरे लावायचं मग मी कॅन्सलच केलं. आता एका गॅसवर इथे चाललेली होती माझी खरं तर कढी बनणं आणि दुसऱ्या गॅसवर जे आहे मी भाजीचं प्रिपरे प्रिपरेशन जे आहे म्हणजे भाजी बनवायला जे आहे जवळपास स्टार्ट केलेलं होतं. सो जरा वेळ होता माझ्याकडे, तेवढ्या वेळात मग भांडी वगैरे लावणं किंवा ओट्यावरचा पसारा वगैरे आवरणं ही सर्व कामं केलीत. आणि आज आलूची भाजी बघा आपण कमी क्वांटिटीमध्ये केली ना तर ग्रेव्ही ना छान बनूनच जाते, पण जेव्हा आपण जास्त क्वांटिटीमध्ये आलूची भाजी बनवायला जातो तेव्हा होतं काय, आलू आलू एकीकडे धावतात आणि जर आपण मसाल्याची नाही बनवली तर म्हणते आहे बरं का मी, आणि आपली ग्रेव्ही ग्रेव्ही म्हणा पाणी पाणी जे वेगळं धावते. म्हणून मी काय करत असते, अर्धं जे आहे कांदा टोमॅटो अद्रक लसूण पेस्ट वगैरे ना अर्धवट म्हणजे चिरून घेत असते आणि अर्धं जे आहे मिक्सरमधनं वाटून घेत असते, म्हणजे ग्रेव्ही पण येते आणि म्हणजे छान लागते आणि दिसायलाही खूप छान येते, दिसते. <laughs> काय बोलते आहे मी, सॉरी, दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही भन्नाट लागते. सो बघा इथे मसाला वगैरे मी सर्व ॲड केलेत, जे आपले कोरडे असतात, तिखट, मीठ, हळद, जिरेपूड, धनेपूड. आणि हो, मुलांना चटपटीत भाजी जेवायला खरं तर फार आवडते, त्यामुळे ना मी त्यात थोडंसं जे आहे चाट मसालाही टाकला आणि थोडासा पावभाजी मसालाही टाकला, कारण मुलांना तुम्हाला माहीत आहे पावभाजी म्हणजे असं कोणतंच मूल नसेल त्यांना आवडत नसेल, म्हणून म्हटलं जरा पावभाजीसारखा फ्लेवर येईल आणि चवही छान येईल. सो मसाला आता छान तेल सुटेपर्यंत तो आपल्याला शिजवून घ्यायचा होता. सो तोपर्यंत भांडी वगैरे सर्व आवरून घेतली मी. आणि बघा आता मसाल्याला काय मस्त तेल सुटलेलं आहे. त्यानंतर जे आहे त्यामध्ये आलू ॲड केले आणि मस्त गरम गरम पाणी सोडलं आणि झालं. इथे माझी भाजी आता मी शिजायला ठेवते आहे. आता कढी आणि भाजी म्हणजे तयार होईस तोवर मी कणिक वगैरे मळून घेते. आज ना म्हणजे स्वयंपाकाच्या तर भरपूर गोष्टी असतातच, सोबत दिवे बनवायचे असतात, त्यानंतर मुठ्ठे म्हणतात आमच्याकडे, मुठ्ठे बनवायचे असतात आणि काहीतरी एक नाव आहे त्याला, आठवत नाही आहे मला, ते बनवायचे आहेत. म्हणजे बनवायचं आहे हे मला माहीत आहे, पण त्याचं नाव मला आठवत नाही आहे. तेव्हाही नव्हतं आठवत आणि आत्ता व्हिडिओ एडिट करतानाही नाही आठवत आहे. सो ह्या सर्व गोष्टीही असतात, शिवाय तळणाची वगैरेही प्रिपरेशन असते. सो ते सर्व करायचं होतं. आणि लकीली म्हणजे आलं माझ्या डोक्यात आणि कालच मी पुरण वगैरे करून ठेवल्यामुळे आजची कामं माझी बऱ्यापैकी हलकी झालीत बरं का. नाहीतर आजच पुरण करा, आजच गुलाबजामुन करा वगैरे हे सर्व केलं असतं ना, मग भरपूर धावपळ झाली असती. ते तरी बरं झालं मी कालच प्रिपेअर करून ठेवलं. आणि आता इथे मी मसाले भात बनवायला घेतलेला आहे. सो इथे कांदा, नंतर फुलगोबी, टोमॅटो भरपूर घातला, लसूण अद्रकची पेस्ट पण भरपूर घातली आणि कढीपत्ता आणि हिरवी मिरची वगैरे घातली मी यामध्ये आणि छान ती शिजवून घेत आहे. हो, आणि त्याआधी मी काही खडे मसालेही घातले बरं का. म्हणजे तेलात मोहरी जिरं वगैरे तडतडल्यानंतर ना त्यामध्ये मी दालचिनीचा तुकडा घातला एक मोठा छान, त्यानंतर एक तेजपान टाकलं आणि सोबतच आठ दहा लवंगही घातल्या आणि दोन तीन मिरेही घातले. त्यामुळे असा मस्त स्मेल आणि इतकी मस्त चव येते ना मसाले भाताला की विचारू नका. त्यानंतर आता सर्व टोमॅटो वगैरे मस्त शिजून आले की त्यामध्ये कोरडे मसाले घातलेत आणि फक्त जे आहे शेंगदाणे घातले. यामध्ये मला वटाणा वगैरे हवा होता खरं तर, पण माझ्याकडे नव्हता. सो त्यामुळे वटाणा वगैरे मी स्किप केला, फक्त शेंगदाणे घालून ते मस्त फ्राय होत आले की त्यामध्ये आता मी हे शिजवून घेतलेला भात वगैरे घालते आहे. आणि पहिल्यांदा मला वाटलं होतं की या कढईमध्ये शक्यच नाही, म्हणजे इतका मोठा भात व्यवस्थित परतला जाईल वगैरे, पण वरचा गंज काढायचा कंटाळा केला आणि मग असे चटके बिटके खात जे आहे कसा तरी हा भात मी म्हणजे याच कढईत जे आहे व्यवस्थित शिजवून घेतला आणि इतका मस्त बनला होता भात.
आरोहीच्या मैत्रिणींना विशेषतः भरपूर आवडला होता भात वगैरे. बघा बनवून घेतला आणि त्यानंतर माहीत आहे का लगेच जे आहे मला इतरही गोष्टी बनवायच्या होत्या. म्हणजे जवळपास जो महत्त्वाचा स्वयंपाक होता तो इथे माझा बनत आलेल्या पुऱ्या तेवढ्या बाकी होत्या, पण त्याआधी बघा इथे मी मुठ्ठे, दिवा आणि आणखी काहीतरी याला काय म्हणतात मला आत्ता आठवत नाही आहे आणि जेव्हा मी बनवत होते तेव्हाही आठवत नव्हतं. सो ते मी बनवलं आणि ते वाफवून घेत असतात. सो इथे वाफायला ठेवलं. आणि बघा कामाच्या घाई गडबडीत आपण कधी कधी आपल्याकडे काही वस्तू आहेत आणि त्या वापरायच्या आहेत हेही विसरतो. माझ्याकडे नवीन स्टीमर आहे आणि मी खूप जास्त एक्सायटेडही असते ते वापरायला, कारण नवीन नवीन आहे म्हणून. पण कामाच्या गडबडीत तेही विसरून गेले आणि नेहमीसारखं मग गंज ठेवला आणि त्यावरच जे आहे जे दिवे वगैरे मी ठेवले होते ते वाफायला ठेवलेत. आणि त्यानंतर लगेच मी पुरणाचे मोदक वगैरे बनवायला घेतले. आणि इतक्या घाई गडबडते गडबडीतही बघा माझा आटापिटा चालला आहे की माझ्या मोदकावर मी कशा प्रकारे छान कळ्या वगैरे काढल्यात आहे हे सर्व तुम्हाला दाखवायचा.
सो मोदक वगैरे कळरून घेतलेत आणि त्यानंतर
लगेचच जे आहे मग मी म्हणजे भजे वडे म्हणा, कुरड्या पापड, म्हणजे हे सर्व देवापुरतंच बरं का. मुलांसाठी वगैरे भजे वडे वडे वगैरे असं मी काहीच बनवलं नव्हतं, कारण मुलं तितक्या आवडीने खातही नाही, तुम्हाला माहीत आहे. सो त्यानंतर सर्व बनवून घेतलं आणि हळूहळू आरोहीच्या पिहूचे फ्रेंड्स यायला लागलेत. मग आम्ही काय केलं, देवाची आरती वगैरे आधी करून घेतलीत. म्हटलं जास्तीचे मुलं यायच्या आधी आपण आरती वगैरे करून घेऊ. आणि त्यानंतर मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. आणि आमच्याकडे कसं असतं बघा, देवाला जेवू घालताना म्हणजे एकवीस वडे किंवा सोळा वडे, एकवीस पुऱ्या किंवा पोळ्या असं म्हणजे भरपूर काही असतं, भरपूर काही असतं. पण आमच्याकडे गाय वेळेवर सापडत नाही आणि मग इतकं सर्व बनवायचं अन्न आणि वाया घालायचं ते घालायचं ते काही म्हणजे मला पटत नाही खरं तर, म्हणजे माझ्या स्वभावानुसार. म्हणून मी सर्व गोष्टी एक एकच केल्या, देवाला छान अर्पण केलं आणि म्हटलं देवा चुकलं मुकलं माफ कर आणि जसं बनवलं तसं आनंदाने खाऊन जा माझ्या घरून. आणि देवाला जेवू घालताना आम्ही असं बाहेर उभं राहत असतो दहा मिनटं, म्हणजे तितक्या वेळात जेव देवाला जे आहे मस्त आरामात जेवता येईल, म्हणजे अशी पद्धत आहे आमच्याकडे. ते सर्व झाल्यानंतर मुलांना जेवू घातलं आणि तोपर्यंत आरोहीच्या आणि आरोहीच्या मैत्रिणींचा बघा असा राळा चाललेला आणि त्यांना दोन दोनदा जात होती सांगायला, अगं बाई शांत बसा गं, ते मुलं जेवत आहेत, त्यांना सुखाने जेवू तरी द्या. म्हणजे इतका आरडाओरड त्यांचा चाललेला. मुलं वगैरे जेवून गेली आणि बघा असा फरक असतो मुलं आणि मुलींमध्ये. मुलं आले बसले कितीतरी वेळ मस्त, ते त्यांनीही गप्पा गोष्टी केल्यात बरं का, मस्त जेवण केलं आणि शांततेत निघून गेले. पण या मुलींचा राडा म्हणजे सुरुवातीपासनं तर शेवटपर्यंत चाललेलाच, तोंडही चूप नव्हतं, हातपायही चूप नव्हते, नुसतं राडा राडा त्यांचा चाललेला. त्यांचं जेवण झालं, मग त्या सर्व गेल्यात. मग त्यानंतर अश्विनी आणि मी जेवण केलं. आणि आता बघा, म्हणजे तुम्ही बघितलं पूर्ण व्हिडिओमध्ये मी दोन तीनदा भांडे घासले बरं का, स्वयंपाक चाललेला असताना, तरीसुद्धा माझ्या ओट्यावर जे आहे असा सर्व पसारा पडून आहे भांड्यांचा. आणि सकाळपासनं सतत काम करून करून आता माझी अशी अवस्था झाली होती जेवण झाल्याबरोबर की अंग टाकून दिलं की मला लगेच झोप लागेल असं काहीसं मला वाटत होतं. खरं सांगते, वन पर्सेंट काय झिरो पॉईंट वन पर्सेंटसुद्धा इच्छा नव्हती माझी की ही भांडे घासू देत किंवा ओटा क्लीन करू देत वगैरे वगैरे. आणि आरोहीचे पप्पा तर सतत म्हणत होते, जाऊ दे झोप गं बाई, सकाळी पाहता येईल, जाऊ दे झोप गं बाई. पण तुम्हाला माहीत आहे, म्हणजे आता जर तुम्ही माझ मला ओळखायला लागल्या असाल तर असा गराडा किचनमध्ये खास करून ठेवून झोप लागणं मला शक्यच नव्हतं. मी जाऊन झोपली असती ना तर स्वप्नातही मला माझे भांडेच दिसले असते. म्हणून म्हटलं जाऊ देत, तसे डरावणे स्वप्न पाहिल्यापेक्षा आधी कामच करून घेते, आणखी अर्धा एक तास लागेल. आणि खरंच सांगते, हे एवढे सर्व भांडे घासायला आणि हा गॅसचा ओटा मस्त असा चमकवायला मला खरंच एक तास लागला. एक तासाभरात हे सर्व क्लीन केलं आणि त्यानंतर जे आहे शांततेत आता मी झोपायला जाणार आहे. चला, या छान छान चमकदार अशा माझ्या किचनसोबत भांड्यासोबत आजचा व्हिडिओ जो आहे इथे संपवते.
आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. बाय, टाटा.